एकविसाव्या शतकात प्रगत तंत्रज्ञानाच्या दिशेनं वाटचाल करत असताना दुसरीकडे मात्र ग्रामीण भागामध्ये अजूनही अंधश्रद्धा आणि भानामतीच्या घटना घडतायत. अशाच प्रकारची एक घटना राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावात समोर आली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय, तर संबंधित मुलीच्या पालकांमध्ये अस्वस्थता आहे. असे प्रकार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी महिला वर्गातून होतीये. राधानगरी तालुक्यातील तुरंबे तळाशी रोडला असलेल्या एका बाभळीच्या काटेरी झाडावर एक मुलीचं नाव लिहिलेली चिठ्ठी, त्यावर लिंबू, मिरच्या, काळी बाहुली लटकवण्यात आली होती. तसंच काटेरी झाडाच्या टोकापर्यंत जाऊन तिथं लग्न समारंभातील मुंडावळ्या आणि बाशिंग लटकवण्यात आलं होतं. या प्रकारामुळे तुरंबे गावात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात अंधश्रद्धेचा विळखा अजूनही कायम असल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे अशा अघोरी प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी संबंधितांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत.
तुरंबे तळाशी रोडला माझ्या शेताच्या बांधावरती बाबळीचे झाड असून त्या झाडावरती मुलींची नावं लिहून चिठ्ठ्या अडकवणं किंवा चप्पल बांधणं, बाहुली बांधणं असा प्रकार वेळोवेळी घडत आहे. त्याची शासनानं त्याच्यावरती निर्बंध घडवावा, काहीतरी त्यांना योग्य शासन करावं असं मी माझ्या मते व्यक्त करतो.